नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
ठीक आहे, चल.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माहिती दडपणाऱ्या ग्रामसेवकवर कारवाई होणार.
निकाल दिला निकाल दिला निकालाची कारवाई झाली.
ग्रामसेवक एन ए शिंदे यांना निलंबित करण्याची प्रथम अपील अधिकारी यांची गट विकास अधिकारी यांच्याकडे शिफारस. राज्य माहिती आयोगानं एका वर्षापूर्वी दिले होते कार्यवाहीचे आदेश. ग्रामसेवक शिंदे यांना पाठीशी घालण्याचा होत आहे प्रयत्न. तक्रारदार यांची जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे धाव. गट विकास अधिकारी यांच्या कार्यवाहीकडे तालुक्याचं लक्ष. ग्रामसेवकावर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या अधिकारी यांची चौकशी करण्याची गरज.
मौजे वडनेर, तालुका परांडा येथील ग्रामपंचायत ग्रामपंचायतची माहिती माग मागितली होती. माहिती मागितल्यानंतर माहिती न मिळाल्यामुळे अ, अ, विस्तार अधिकारी पंचायत समिती परांडा यांच्याकडे अ, अपील केलं. अपीलनंतर बी ग्रामसेवक संबंधित ग्रामसेवकानं माहिती नाही दिली. त्यामुळं राज्य माहि माहिती आयुक्त खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे अ, अपील दाखल करून अपिलाचा निकाल निकालाचा कालावधी होऊन एक वर्ष झालं, तरी बी संबंधित पंचायत समितीच्या विस्ताराधिकाऱ्यांनी संबंधित ग्रामसेवकावर काही कारवाई केली नव्हती.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक. आता बातमी विस्ताराने. माहितीच्या अधिकारात मागितलेली माहिती दडपलेल्या वडनेर सरणवाडी ग्रुप ग्रामपंचायतचे ग्रामसेवक ए एन शिंदे यांना राज्य माहिती आयोगाच्या आदेशानुसार निलंबित करण्याची शिफारस करण्यात आली आहे. यामुळे मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामसेवकमध्ये खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वडनेर येथील सलीम शेख यांनी ग्रामपंचायतला मिळालेला निधी व खर्चाची माहिती ग्रामसेवक यांच्याकडे माहितीच्या अधिकारात मागितली होती. ग्रामसेवकाने माहिती न दिल्यानं प्रथम अपीलीय अधिकारी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी गायकवाड यांच्याकडे अपील केले, तरीही ग्रामसेवक यांनी माहिती दिली नाही. यामुळे सलीम शेख यांनी राज्य माहिती आयोग यांच्याकडे अपील दाखल केले होते. या सुनावणी दरम्यान ग्रामसेवक गैरहजर राहिल्याने दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ग्रामसेवक शिंदे यांच्यावर कारवाईचे आदेश दिले होते. एक वर्ष झाले तरी ग्रामसेवकावर कारवाई करण्यास टाळाटाळ होत असल्याने सलीम शेख यांनी राज्य माहिती आयोग यांच्याकडे अपील दाखल केले होते. या सुनावणी दरम्यान ग्रामसेवक गैरहजर राहिल्याने दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ग्रामसेवक शिंदे यांच्यावर कारवाईचे आदेश दिले होते.
एक वर्ष झाले तरी ग्रामसेवकावर कारवाई करण्यास टाळाटाळ होत असल्याने सलीम शेख यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लेखी तक्रार दाखल करून ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करून माहिती देण्याची मागणी केली होती. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल झाल्याने परंडा पंचायत समितीच्या प्रथम अपील अधिकारी तथा कृषी विस्तार अधिकारी यांना जाग आली व दिनांक पाच मार्च रोजी गट विकास अधिकारी यांना पत्र देऊन ग्रामसेवक शिंदे यांना निलंबित करण्याची शिफारस केली आहे. गट विकास अधिकारी यांच्या कारवाईकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे.
गाव सांगा.
सलीम महमूद शेख, राहणार वडनेर, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
अं, काय माहिती मागितली होती तुम्ही आणि कोणत्या गावची?
मौजे वडनेर, तालुका परांडा येथील ग्रामपंचायत ग्रामपंचायतची माहिती माग मागितली होती. माहिती मागितल्यानंतर अ, माहिती न मिळाल्यामुळे अ, अ, विस्तार अधिकारी पंचायत समिती परांडा यांच्याकडे अ, अपील केलं. अपीलनंतर बी ग्रामसेवक संबंधित ग्रामसेवकानं माहिती नाही दिली. त्यामुळं राज्य माहि माहिती आयुक्त खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे अ, अपील दाखल करून अपिलाचा निकाल निकालाचा कालावधी होऊन एक वर्ष झालं, तरी बी संबंधित पंचायत समितीच्या विस्ताराधिकाऱ्यांनी संबंधित ग्रामसेवकावर काही कारवाई केली नव्हती. त्यानंतर त्यानंतर पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव व जिल्हाधिकारी धाराशिव व गट विकास अधिकारी पंचायत समिती परांडा यांच्याकडे संबंधित ग्रामसेवकाने अद्यापर्यंत मला माहिती न दिल्यामुळे व राज्य माहिती आयोग खंडपीठ औरंगाबाद यांच्या आदेशाचे अद्यापर्यंत पालन केले नाही, त्यामुळे मी गट विकास अधिकारी परांडा यांच्याकडे सोळा एक पंचवीस रोजी अर्ज दिला होता. त्या अर्जानुसार गट विकास अधिकारी पंचायत समिती परांडा यांनी गायकवाड डी बी विस्तार अधिकारी पस पस परांडा अकरा दोन पंचवीस रोजी पत्र काढून त्या पत्रानुसार गट विकास अ, आपलं विस्तार अधिकारी पंचायत समिती श्री गायकवाड विस्तार अधिकारी पंचायत समिती परांडा यांनी गट विकास अधिकारी यांना ए ए शिंदे ग्रामविकास अधिकारी वडनेरांना निलंबित करण्याबाबत अ, शिफारस केलेली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.